Jay jay raghuvir samarth. सर्वांनी साथ तिथपर्यंतच निभावली जिथपर्यंत त्यांचा स्वार्थ होता. मित्रांनो, काट्यांवर चालणारा माणूस लवकर आपल्या स्वप्नांपर्यंत पोहोचतो, हे त्रिवार सत्य आहे. अहंकाराने आंधळ्या झालेल्या माणसाला ना त्याच्या चुका दिसतात ना दुसऱ्यांच्या चांगल्या गोष्टी दिसतात. जेव्हा तुम्ही प्रेमात एका व्यक्तीपासून धोका खाल तेव्हा तुम्ही देखील पैशांवर प्रेम करायला लागाल. माझी आताची जी परिस्थिती आहे ती एक ना एक दिवस सुधारणारच आहे. मित्रांनो, अपमान करणं हे स्वभावात असू शकते, पण सन्मान करणे हे संस्कारातच असावे लागते. जे दाखवू शकत नाहीत ते दुःख कसलं, आणि जे आपलं दुःख समजू शकत नाहीत ते साथीदार कसले. दुःख काय असतं हे त्यांनाच विचारा जे त्यांच्या आनंदासाठी स्वतःहून दूर झाले आहेत. सर्वांनी साथ तिथपर्यंतच निभावली जिथपर्यंत त्यांचा स्वार्थ होता. माझा प्रत्येक दिवस दुःखात जातो, तरी पण मी सर्वांशी हसून बोलतो. सांगण्यासारखं तर खूप काही आहे, पण आता कुणाला सांगायचं मन करत नाही, कारण परमेश्वराला सोडलं तर सगळ्यांनी Maza Vishvas तोडला आहे. मित्रांनो, जी लोक सर्वांना साथ देत असतात तीच लोक नेहमी एकटी पडतात. तलवारीने झालेले वार एक वेळ मिटून जातात, पण शब्दांनी झालेले वार कधीच मिटत नाहीत. हे जीवन आहे, एक ना एक दिवस इथे सगळ्यांनाच जायचं आहे. शेवटी टेबलावर आपला फोटो आणि खुर्चीही रिकामीच असणार आहे. माणसाने चालू वेळेवर कधीच घमंड करू नये, कारण वेळ कधीही बदलू शकते. मित्रांनो, आता त्यांच्याशीच बोला ज्यांना तुमच्याशी बोलण्याची इच्छा आहे. जी लोक आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवू शकत नाहीत, एक दिवस त्यांचेच विचार त्यांचे दुश्मन होऊन जातात. तुम्हाला गमवायची भीती कायम माझ्या मनात असायची, पण जाता जाता तुम्ही त्या भीतीलाच घेऊन गेलात. मित्रांनो, आयुष्यात कधी कधी सगळेच एकत्र विखुरले जातात, नाती, स्वप्ने आणि आपली देखील. आता माझी त्या व्यक्तींनाही सोडून राहायची जिद्द आहे. हे परमेश्वरा, माझ्या आयुष्यात पुन्हा त्यांना आणू नकोस. मित्रांनो, अशा व्यक्तीला कधीच विसरू नका. जेव्हा तुम्हाला गरज होती तेव्हा दुनिया बहाणे बनवत होती, पण ती एकच व्यक्ती तुमच्या सोबत होती.
काही मजबूत असलेली नाती अत्यंत शांतपणे तुटून जातात. बोलणे तर दूरची गोष्ट आहे, ज्यांनी माझ्या विश्वासाला तडा दिला ते बघायलाही तळमळतील. मित्रांनो, आयुष्यात बाहेरून कितीही मोठा डोंगर तुटत असला तरी माणूस आतमधून खंबीर असला पाहिजे. वाटेत भुंकणाऱ्या प्रत्येक कुत्र्याला दगड मारल्यास तुम्ही तुमच्या स्वप्नापर्यंत कधीच पोहोचू शकत नाहीत. जे तुमचे आहे ते कधीच जाणार नाही आणि जे गेले ते कधीच तुमचे नव्हते. मित्रांनो, परिस्थिती कोणतीही असो, तक्रार करण्यापेक्षा आभार मानणे केव्हाही चांगलेच आहे. मला यासाठी जिंकायचं आहे, कारण काहींना वाटतं की मी हारू शकते. आयुष्य थोडं लांबलं तर मुलं सुद्धा चांगला धडा शिकवतात. कुणाच्या तरी विचारात राहणे आत्ता सोडून दिलं आहे. आत्ता आपण लोकांवर नाही तर स्वतःवर प्रेम करतो. मित्रांनो, कोणतेही नाते स्वतःच्या इच्छेने जुळत नसते, कारण तुम्हाला कधी, कुठे, केव्हा भेटवायचं आणि कधी वेगळं करायचं हे फक्त परमेश्वरच ठरवत असतो. मित्रांनो, देवदूत नाही तर माणूस म्हणून लोकांकडून आशा ठेवा. आशा अर्धे जीवन आहे आणि निराशा अर्धे मरण आहे. आम्ही पन्नास लोकांना दोन हातांनी मारू शकत नाही, पण दोन हात जोडून आपण करोडो लोकांची मने एका क्षणात जिंकू शकतो. प्रत्येक क्षण आनंदाने जगा, कारण या जगातील माणसे विश्वास ठेवण्याच्या लायकीची नाहीत. मित्रांनो, संपत्ती ही वारसा हक्काने मिळू शकते, पण ओळख स्वतःच निर्माण करावी लागते. सर्व गोष्टीत तूच माझा स्वामी आहेस हे आता ठरले आहे, मग खरे खोटे कशाला? मित्रांनो, जेव्हा तिसरी व्यक्ती दोन लोकांमधील समस्या सोडवू लागते तेव्हा नात्यामधील संबंध क्षीण होऊ लागतात. किती विचित्र आहोत आपण, सर्वजण आनंदी राहण्यासाठी त्रास करून घेतो. सहन न करणारा मित्र कोणता आणि समजून न घेणारे नाते कोणते? मुद्दा हा नाही की तुम्ही काळजी का करत नाही, तर मुद्दा हा आहे की आम्हाला तुमच्याकडून आशाच का आहे? मनात पाप आहे, जिभेवर साखर आहे आणि हा धंदा आज प्रत्येकजण करत आहे. मित्रांनो, देवाशिवाय कोणीही आपले नाही आणि आपण देवाला सोडून सगळ्यांच्या मागे लागलो आहोत. देवा, आमचे वय वाढवू नकोस, आम्ही थोडे कमी जगू, पण आता कोणाच्याही मोहात आम्हाला पाडू नकोस. पूर्वी मी हुशार होतो, म्हणूनच जग बदलायला निघालो होतो. पण आज मी समजूतदार आहे, म्हणूनच मी जगाला नाही तर स्वतःलाच बदलत आहे. मित्रांनो, काही लोकांना खाण्याची इतकी आवड असते की ते दुसऱ्यांचा आनंदही खाऊन टाकतात. मी आयुष्यभर इतकेच लिहू शकले की माझे खूप मजबूत संबंध होते, पण खूप कमकुवत लोकांशी होते. आयुष्यात जर कोणी अडवणारं, ओरडणारं असेल तर त्याला उपकार समजा, कारण ज्या बागेत बागायतदार नसतात ते लवकर नष्ट होतात. मित्रांनो, प्रयत्न करणे सोडू नका, कारण समोरची व्यक्ती तुम्ही सोडलेल्या संधीचा फायदा घेण्यास तयार आहे. ज्याला तुमच्या शब्दांची किंमत समजत नाही त्याच्यासमोर गप्प बसणे हेच सर्वोत्तम आहे. मित्रांनो, स्वतःची मार्केटिंग स्वतःच करायची नसते, कारण दुसऱ्यांच्या तोंडूनच तिला जास्त शोभा येत असते. मोबाईलमध्ये आणि माणसांमध्ये एक साम्य आहे, ते नवीन असतात तेव्हाच किंमत असते, जुने झाले की किंमत कमी होते. कुणाकडूनच वेळ भेटावा अशी अपेक्षा करू नका. ज्याला खरंच तुम्हाला वेळ द्यायचा असतो तो स्वतःहून देत असतो. मित्रांनो, पोटा पाण्यापुरता स्वार्थ जरूर असावा, पण कुणाचं आयुष्य उद्ध्वस्त होईल एवढंही माणसानं स्वार्थी नसावं. कुणाचं वाईट करून आपलं चांगलं होईल अशी अपेक्षा कधीच करू नका. कधीतरी वेळ साथ देईल, पण कर्म कधीच साथ देणार नाही. मित्रांनो, जीवन जगत असताना आयुष्यात वेगवेगळी माणसे भेटत असतात. त्यातील काहींना सांभाळत राहायचं असतं आणि काही माणसांपासून सांभाळून राहायचं असतं. एखाद्या अतिशहाण्याला उत्तर देण्यापेक्षा निशब्द होऊन पुढे गेलं की त्याला त्याची लायकी समजायला काहीच वेळ लागत नाही. देता आलं तर एखाद्याला सुख देऊन बघा, कारण दुःख तर इथे सगळेजण देतात. लबाडी करून मिळवलेला विजय हा बेचव पदार्थासारखा असतो. तो तुमची भूक तर भागवतो, पण तुम्हाला चांगल्या चवीचा आनंद कधीच होऊ देत नाही. मित्रांनो, पाण्याचा बांध तुटला आणि वाणीची मर्यादा सुटली की सर्वनाश व्हायला काहीच वेळ लागत नाही. आयुष्यात त्या लोकांची वाट कधीच बघू नका जे तुमच्यापेक्षा दुसऱ्यांसोबत जास्त खुश असतात. मित्रांनो, कुत्रा कितीही धष्टपुष्ट झाला तरी त्याचा वाघ होत नाही आणि वाघ कितीही हाडकुळा झाला तरी त्याची दहशत आणि दरारा कधीच कमी होत नाही. कोणतीही गोष्ट फुकट मिळाली की माणसाला त्याची किंमत वाटत नाही. एक दिवस गुलाब देणं म्हणजेच प्रेम नाही, तर आयुष्यभर त्या व्यक्तीला फुलासारखं जपणं यालाच खरं प्रेम म्हणतात. जिवलग खूप कमी लोकांना मिळत असतात. दुराव्यांनाच नात्यांची खरी किंमत कळत असते. मित्रांनो, एक सरळ चालणारी रेल्वे सुद्धा तिच्या गरजेनुसार, तिच्या वेळेनुसार आपली पटरी बदलत असते. आपण तर माणूस आहोत, त्यामुळे आयुष्यात आलेली चांगली माणसं सुद्धा गरजेनुसार वेळेनुसारही बदलली तर फार वाईट वाटून घ्यायचं नसतं. दगडाचं काळीज असलेल्या माणसावर जीव लावण्यापेक्षा स्वतःच्या काळजावर दगड ठेवून जगायला शिकलं पाहिजे. मित्रांनो, आनंद हा कधीही आपोआप मिळत नसतो, तो आपल्या कर्मातूनच आपल्याकडे येत असतो. शेवटी फक्त तुम्हीच तुमच्या पाठीशी उभे राहाल, बाकी कुणीही नाही. कधी कधी नाराजी देखील आवश्यक असते, जेणेकरून आपल्याला समजते की आपल्याला मनवणारे कोणीतरी आहेत की नाही. मित्रांनो, कोणीतरी किती छान लिहिलं आहे, माणूस रडत नाही पण त्याच्या आठवणीच त्याला रडवत असतात. जगात फार कमी लोक अशी आहेत की ती जशी दिसतात ती तशीच असतात. मित्रांनो, अहंकार त्या व्यक्तीला असतो ज्याने कोणत्याही संघर्षाशिवाय सर्व काही मिळवलं आहे आणि ज्याने आपल्या परिश्रमाने सर्व काही साध्य केलं आहे. तो माणूस नेहमीच इतरांचे कौतुक करतो. तुम्ही काळजी घेणे थांबवा, लोक तुम्हाला त्रास देणं थांबवतील. काही स्वस्त लोकांवर अवलंबून राहणं आम्हाला महागात पडलं, पण आता हिशोब बरोबर झाला आहे. आम्हाला त्याचं दुःख वाटत नाही, कारण आमच्याकडे तुम्ही नाही आणि तुमच्याकडे आम्ही नाही. मित्रांनो, तुमची उपस्थिती टाळू लागलेली नाती ठेवण्यापेक्षा तिथून हसत हसत निघून जाणे हे चांगले आहे. कुणी मिळाल्यावर आयुष्य संपत नाही, पण मिळवलेली व्यक्ती जेव्हा सोडून जाते तेव्हा खरा त्रास होतो. चारपेक्षा कमी मित्र ठेवा, पण ते विश्वासू ठेवा. मित्रांनो, कधीही गर्विष्ठ होऊ नका, कारण काळाच्या महासागरात अनेक सिकंदर बुडाले आहेत. पती पत्नीचे नाते असे असावे की दोघांमध्ये झालेलं भांडण तिसऱ्यालाही कळू नये. तुम्ही महाग आहात आणि आम्ही मौल्यवान आहोत, हा फरक समजून घ्या. किती विचित्र लोक आहेत, हृदय तोडतात आणि आनंदी राहा असे म्हणतात. मित्रांनो, माझा अनुभव सांगतो की एक विश्वासू मित्र या हजार नातेवाईकांपेक्षाही चांगला असतो. वरचा देव जरा मजेत आला तर त्याला व्यंगचित्र बनवतो आणि त्याने जरा नजर फिरवली तर त्याला मोहित करतो. मित्रांनो, मी कधीच कोणावर रागवत नाही. फक्त मी माझ्या परमेश्वराशिवाय कुणाकडेच लक्ष देत नाही. आयुष्यात कोण आलं हे महत्त्वाचं नाही, तर शेवटपर्यंत कोण टिकलं आहे हेच महत्त्वाचं आहे. मला किनारा मिळाला नाही तरी फरक पडत नाही, कारण इतरांना बुडून कसं पोहायचं हे मला माहीत नाही आणि मला माहीतही करून घ्यायचं नाही. मित्रांनो, जेव्हा माणूस आतून तुटतो तेव्हा तो बाहेरून गप्प बसू लागतो. जर तुम्ही स्वतःशीच मैत्री करायला शिकलात तर तुम्ही आयुष्यात कधीच एकटे पडणार नाही. मित्रांनो, मी निश्चिंत आहे, कारण मी कधीच कुणाची फसवणूक केली नाही आणि मला कोणी समजून घेईल इतकी समज आत्ता कुणामध्ये राहिली नाही. महागाईचा काळ आहे, इथे नफा बघूनच आत्ता नाती जोडली जातात. काही गोष्टी सांगून नव्हे तर स्वतः अनुभवून कळत असतात. तुमचे दुःख या जगासमोर कधीच उघड करू नका, कारण जिथे आधीच जखम आहे तिथेच ते मीठ टाकतात. माझ्या सगळ्या इच्छा दोन भागात विभागल्या गेल्या. एक तुला मिळवण्यासाठी बाहेर पडल्या तर काही मला समजवण्यासाठी बाहेर पडल्या. आपल्याला बोलणाऱ्यांना काहीच वाटत नाही आणि जो सहन करणारा असतो तो कमाल करतो. मित्रांनो, आयुष्य क्षणोक्षणी वाळूसारखे उडत आहे आणि आपण मोठे होत आहोत असा आपला भ्रम चालू आहे. जे होतं ते नेहमी चांगल्यासाठीच होतं असा विचार करून नेहमीच आनंदी राहा. प्रेम जर पक्का असेल तर कितीही मारामारी झाली तरी ते नातं कधीही तुटत नाही आणि जर असं नसेल तर स्वतःचे देखील परके होतात. मित्रांनो, जे शिल्लक आहे ते चांगलं आहे, जे नंतर होणार आहे ते सर्वोत्तम होणार आहे आणि जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असा विचार करून नेहमी आनंदी राहा. तुमची बालिश वृत्तीच तुम्हाला जिवंत ठेवते, नाहीतर म्हातारपण हे शहाणपणाचे दुसरे नाव आहे. म्हणूनच आयुष्याचा आनंद घ्या. आनंदी राहण्यासाठी एकच तत्व आहे, कोणाकडूनही कशाची अपेक्षा करू नका. मित्रांनो, ती नाती खूप कमकुवत असतात जे कोणाच्या तरी बोलण्याने तुटत असतात. नकारात्मकता हा इतका भयंकर रोग आहे की जो जिवंत माणसालाही मृत करू शकतो.
त्यामुळे नकारात्मक विचार करणं आत्तापासून बंद करा आणि नेहमी सकारात्मक विचार चालू ठेवा. मित्रांनो, माणूस सर्व काही विसरतो पण दुखावलेल्यांना कधीच विसरू शकत नाही. अहंकाराने आंधळ्या झालेल्या माणसाला स्वतःच्या चुका कधीच दिसत नाहीत. ज्यांनी आम्हाला सोबत घेतलं नाही आता त्यांच्याही पुढं जायचं आहे. नाते दिवस आहेत, नाते छंद आहेत. तुमच्या उंचीचा कधीच गर्व करू नका, कारण उंचीवरून पडायला काहीच वेळ लागत नाही. मित्रांनो, जर आयुष्यात दुःख आहे तर एकटेच रडा, कारण आजच्या दुनियेत परमेश्वराशिवाय तुमचं कोणीच नाही. मनातल्या सगळ्या गोष्टी हलक्या करण्याचं ठिकाण म्हणजेच आपला परमेश्वराशी असलेला संबंध. मित्रांनो, कोणी तुमचा वापर करून घेईल तर कोणी तुम्हाला आयुष्यात पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल. आता कोणावर विश्वास ठेवायचा हे तुम्हीच ठरवा. आपलं जीवन हे एखाद्या दिव्यासारखं आहे. तेल संपलं की सगळं काही संपलं. तेच प्रेम कायमपर्यंत टिकते, जिथे पुरुषांना प्रेम आणि स्त्रीला इज्जत दिली जाते. आम्हाला एकट्यात सोडून गेलात ना, पण एक सांगायचं आहे की आम्ही आता एकटेच खूप आनंदी आहोत, तेही आमच्या परमेश्वरासोबत, कारण आमचा परमेश्वर कधीच आम्हाला एकट्याला सोडत नाही. आपले समर्थ नेहमी म्हणतात, ज्यांनी आमच्या भक्तासाठी खड्डा खोदला तो एक गोष्ट विसरला, ज्याला देव तारे त्याला कोण मारे. मित्रांनो, जो अत्यंत कठीण प्रसंगात सुद्धा समर्थांच्या चरणी कायम निष्ठा ठेवून आपले काम करतच राहतो, त्याच्या साथीला समर्थ असतात, हे मात्र सुनिश्चित आहे. प्रेम तेच आहे ज्यामध्ये दुसऱ्याची आठवण येण्यासाठी आपण स्वतःला विसरून जातो. या आयुष्याने खूप धडे दिलेत. आता माणसांना कसं ओळखायचं हे पण शिकलं पाहिजे. मित्रांनो, इतकेही दुःखी होऊ नका. जेव्हा परमेश्वर सहमत असेल तेव्हा तुम्हाला सर्व काही मिळेल. हे असे जग आहे, इथे प्रत्येक जण खोट्याचा तिरस्कार करतो, परंतु कोणीही सत्य बोलत नाही. मित्रांनो, एखाद्याला गमावल्यानंतरही फक्त तोच हवासा वाटणे हे प्रत्येकाला जमत नाही. आयुष्याचा तमाशा झाला आहे, पण त्या तमाशातील लोक ही आपलीच निघाली. मित्रांनो, चांगली पुस्तके आणि चांगली लोक लवकर लक्षात येत नाहीत, त्यांना पूर्णपणे वाचावेच लागते तेव्हाच ती कळून येतात. श्वास थांबला तर मनुष्य एकदाच मरण पावतो, पण जेव्हा कुणाची तरी साथ सारखी तुटत असते तेव्हा माणूस सारखा सारखा जिवंतपणे स्मरण पावत असतो. आयुष्यात संकटे कितीही असतील, आपण अजून विचार केल्यानंतर ती जास्त वाढतील, शांत राहिल्यावर ती कमी होतील, धीर धरल्यावर ती संपून जातील आणि परमेश्वराला प्रार्थना केल्यावर ती संकटे सुखात बदलतील. मित्रांनो, जीवन जगत असताना नेहमी एकनिष्ठ राहा. दररोज सकाळी उठल्यावर मरणाचे स्मरण कायम मनात ठेवा. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की या जगात असा कोणच व्यक्ती नाही की तो पूर्णपणे खुश आहे. सगळ्यांच्याच आयुष्यात दुःख आहेत, सगळ्यांनाच टेन्शन आहे. आपला शेवटचा दिवस कधी असेल हे कोणालाच माहीत नाही आणि शेवटी जे व्हायचं आहे ते तर होऊनच राहणार आहे. मग उगाचच चिंता कशाला करायची? मित्रांनो, जेव्हा वाईट वेळ येते तेव्हा आपले सुद्धा साथ सोडून जातात, पण अशाच वेळेत आपल्या हाताला धरून अंधारात एक प्रकाशाचा किरण आपल्याला मिळतो, तो म्हणजे देव नेहमीच आपल्या सोबत असतो. या जगात अशी कितीतरी माणसे आहेत ज्यांनी आयुष्याची लढाई एकट्यानेच लढली आहे. आपल्यावर संकटे येतात ती आपल्याला मजबूत करण्यासाठीच येत असतात आणि ज्या संकटांचा सामना करण्याची आपली हिंमत असते तीच संकटे देव आपल्याला देत असतो. मित्रांनो, कितीही मोठं संकट आलं तेव्हा खचून जाऊ नका, तर स्वतःला म्हणा की या संकटांचा सामना मी स्वतः करू शकतो. काहीही झालं तरी हार मानू नका. आयुष्य सुंदर आहे, पण हे अजून सुंदर करायचं असेल तर संकटांना धैर्याने तोंड द्या आणि मग आयुष्याचा आनंद घ्या. मित्रांनो, तुम्ही तुमच्या स्वतःचा मार्ग निवडा, कारण तुम्हाला तुमच्याशिवाय दुसरं कुणीही चांगलं ओळखत नाही. कुणाच्या पाया पडून यश मिळवण्यापेक्षा स्वतःच्या पायावर चालत राहा. काहीतरी बनण्याचा निर्धार करा. जेवढं व्यस्त राहाल तेवढंच मस्त राहाल. मित्रांनो, माणूस जितका शांत असतो तितकाच तो आपला सन्मान सुरक्षित ठेवून असतो. Jay jay raghuvir samarth.